सन्माननीय गर्जे साहेबांनी अतिशय महत्त्वाचा विषय या ठिकाणी उपस्थित केला आहे. एमपीएससीच्या संदर्भात आपण जे काही प्रश्न उपस्थित केले आहेत, पहिल्या तर आपण जे लोक राहिलेले आहेत त्यांना आपण कधी नियुक्ती देणार असं सांगितलंय. केवळ चौदा लोक आता राहिलेले आहेत ज्यांच्या कागदपत्रांमध्ये काही त्रुटी आहेत, बाकी.
विद्यार्थी मित्रांनो नमस्कार आणि वेदांता फाउंडेशन I एसच्या या यूट्यूब प्लॅटफॉर्मला पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज एक महत्त्वाचा विषय तुमच्यासोबत डिस्कस करण्यासाठी या ठिकाणी मी उपस्थित आहे. कालच राज्यसेवेच्या संदर्भात आयोगाने ॲड प्रकाशित केली आणि आज मुख्यमंत्र्यांनी विधानभवनामध्ये एम पी एस सीच्या भविष्यातल्या सूचक काही परिवर्तनांची प्रश्नकाळामध्ये विधानसभेच्या सदस्यांच्या प्रश्नांना उत्तर देत असताना सरकारची काही मंतव्य या ठिकाणी प्रस्तुत केलेली आहे. यावरून काही निष्कर्षांती चार पाच महत्त्वाचे मुद्दे या ठिकाणी तुम्हाला जे स्पष्ट झालेले आहे, जे तुम्हाला थंबनेलवरती पण दिसत असतील आणि आत्ताच मी या ठिकाणी जे दोन मिनिटाची क्लिप तुमच्यासाठी चालवलेली होती यामध्ये सुद्धा तुम्हाला दिसत असेल. माझ्या मागे व्हिडिओ सुरू आहे. ही आत्ताची टी व्ही नाईन मराठी महाराष्ट्राची ॲड आहे, सॉरी तुम्हाला बातमी आहे आणि या बातमीच्या संदर्भात किंवा या सगळ्या प्रश्नांची सविस्तर उत्तरं तुम्हाला बघायची असेल तर टी व्ही नाईन महाराष्ट्राचा हा सविस्तर व्हिडिओ तुम्ही ऑफिशियल वेबसाईटला जाऊन बघू शकता. तर मित्रांनो, या संदर्भात काही ठळक मुद्द्यांवरती आपल्याला लक्ष वेधायचं आहे. सर्वात महत्त्वाचं, मुख्यमंत्र्यांनी जे स्पष्टीकरण आज सभागृहामध्ये दिलं तर एम पी एस सीच्या द्वारे भविष्यामध्ये फार मोठी भरती प्रक्रिया वर्ग एक, वर्ग दोन आणि वर्ग तीन या संदर्भात राबवण्याची घोषणा सरकारच्याद्वारे या ठिकाणी किंवा प्रश्नकाळामध्ये उत्तर देत असताना करण्यात आलेली आहे. काही लोकांना वर्तमानात जी काल ॲड आली त्याच्या संदर्भात थोडीशी शंका आहे की <clears throat> थोडीशी शंका म्हटल्यापेक्षा जे आहे की डेप्युटी कलेक्टर नाही, बऱ्याचशा पोस्टसाठी जे आहे या ठिकाणी रिक्वायरमेंट नाही. आता काही लोकांना डेप्युटी कलेक्टर असेल तरच फॉर्म भरायचा असतो, त्यांना बाकीच्या गोष्टी नको असतात. तर या संदर्भात त्यांची जी आणि तुम्हाला ज्या अपेक्षा आहे तीसुद्धा भविष्यात पूर्ण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. जे आपण टायटल दिलेला आहे तर या संदर्भात मोठी भरती प्रक्रिया होणार आणि ती मुख्यमंत्र्यांनी भर सभागृहामध्ये सांगितलं की वर्ग एक, वर्ग दोन आणि वर्ग तीन अर्थात पी एस I S T आयच्या संदर्भात एक मोठी भरती प्रक्रिया भविष्यात भविष्यात इन the sense की चार पाच वर्षामध्ये नाही तर ती नजीकच्या कालखंडामध्ये या ठिकाणी राबवण्यात येणार आहे, असं सूचक वक्तव्य या ठिकाणी सभागृहातून आपल्याला ऐकता येऊ शकतं. नंबर दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे की एम पी एस सीचं रिस्ट्रक्चरिंग हा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आणि हा धाडसी निर्णय आहे एम पी एस सीच्याद्वारे. कारण एम पी एस सीकडनं आम्ही जेव्हापासून परीक्षा देत होतो तर आत्तापर्यंतसुद्धा आम्ही हीच अपेक्षा ठेवून होतो की एम पी एस सीचं रिस्ट्रक्चरिंग झालं पाहिजे, कारण एम पी एस सीच्या ट्रान्सपरन्सीवर आणि स्वायत्ततेवर या संदर्भातले प्रश्नचिन्ह उभे राहतात मित्रांनो.
येत्या लक्षात, एखादं स्वायत्त आयोग, कॉन्स्टिट्युशनल बॉडी वारंवार सातत्याने तारखा बदलत असेल, आपल्या अकॉर्डिंग टू टाइम टेबलनुसार या ठिकाणी ज्या परीक्षा घेत नसेल किंवा रिक्रुटमेंट झाल्यानंतरही कॅन्डिडेट्सला त्या ठिकाणी अपॉइंट केलं जात नसेल, अनेकांच्या या ठिकाणी ज्या आत्महत्यासुद्धा विद्यार्थ्यांनी केलेल्या आहे, तर सरकारने या प्रश्नाकडे आत्ता गांभीर्यानं लक्ष दिलेलं आहे आणि विद्यार्थ्यांची अशी मानसिकता होऊ नये यासाठी जे आहे एक व्यापक पावलं उचलण्यासाठी सरकारने एम पी एस सीमध्ये रिस्ट्रक्चरिंगचा निर्णय घेतलेला आहे, जो सामान्यतः यू पी एस सीप्रमाणे असणार आहे. जसं मुख्यमंत्र्याच्या बोलण्यामधनं आपल्याला या ठिकाणी दिसतं की सामान्यपणे यू पी एस सी मराठी किंवा मराठी माणूस जर यू पी एस सी देत असेल आणि सातत्याने सायमल्टेनियसली जर एम पी एस सी देत असेल तर या दोन्ही तारखांमध्ये जे तारतम्य बाळगायला पाहिजे ते एम पी एस सी भविष्यात बाळगणार आहे. आणि यासाठी रिस्ट्रक्चरिंगची जी पद्धत आहे ती सध्याच्या वर्तमान ॲडिशनल चीफ सेक्रेटरी व्ही राधा यांच्या नेतृत्वामध्ये एक जी कमिटी काम करती आहे, तर या संदर्भामध्ये हे एक व्यापक पाऊल सरकारने एम पी एस सीच्याबद्दल आता उचललेला आहे. याबद्दल सरकारचा हा निर्णय जो आहे तो कौतुकास्पद आहे आणि ते व्हायला पाहिजे. याच संदर्भात जी पी एस सी अर्थात गुजरात पब्लिक सर्व्हिस कमिशन आणि U P S C Gujarat public service कमिशनमध्ये हसमुख पटेलांच्या नेतृत्वामध्ये इतके सुंदर बदल त्या ठिकाणी करण्यात आलेले होते आणि या बाबतीतला एक व्हिडिओ पुन्हा माझ्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती सुद्धा त्या ठिकाणी आहे. तर तेच बदल एम पी एस सीनी किंवा यू पी एस सीनी का स्वीकारू नये असं आपण त्या ठिकाणी जे आहे प्रश्नवाचक चिन्हसुद्धा उपस्थित केलेलं होतं. मला असं वाटते की त्या व्हिडिओची आत्ता या ठिकाणी जे आहे परिपूर्तता होईल, कारण एम पी एस सीसुद्धा संपूर्ण बॉडीचं रिस्ट्रक्चरिंग या ठिकाणी करणार आहे आणि उद्देश मुख्यमंत्र्यांनी जो स्पष्ट केलेला आहे तर तो एम पी एस सीची पारदर्शकता आणि एम पी एस सीची स्वायत्तता या ठिकाणी अभेद्य करणे असा आणि त्यामागचा एक महत्त्वाचा ऑब्जेक्टिव्ह आहे. मित्रांनो, तर तुमच्या लक्षात आलं असेल मला या ठिकाणी काय म्हणायचं आहे. नंबर तिसरा महत्त्वाचा मुद्दा आहे, जसं थंबनेलवरती तुम्ही बघितलं की यू पी एस सी प्रमाणे जे आहे कॅलेंडर इयर किंवा कॅलेंडर आणि प्रोग्रामसुद्धा एम पी एस सीला भविष्यात द्यावा लागेल आणि या बाबतीत मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलेल्या सभागृहामध्ये की एम पी एस सीशी सरकारचं या संदर्भात बोलणं झालेलं आहे आणि जवळपास एम पी एस सी शंभर टक्के यावरती जे आहे ठाम झालेला आहे की यू पी एस सीप्रमाणे भविष्यात एम पी एस सीची परीक्षा देणाऱ्या परीक्षार्थ्यांसाठी सुद्धा एक वार्षिक टाईम टेबल या ठिकाणी घोषित करण्यात येईल की जेणेकरून M P S C rajyaseva देणारे विद्यार्थी जे सायमल्टेनियसली अनेक परीक्षांमध्ये जे आहे देतात किंवा अनेक परीक्षांमध्ये जे आहे आपलं अटेम्प्ट करतात तर ते ओव्हरलॅप होणार नाही, तारखा समान महिन्यातल्या समान आणि डेटच्या तारखा ओव्हरलॅप होणार नाही याची काळजी एम पी एस सी भविष्यात घेणार आहे. आणि याचा अर्थ की यावर्षी जर कॅलेंडर पुढच्या वर्षाचं जर या ठिकाणी घोषित झालं तर जे काही लोक राज्यसेवा किंवा यू पी एस सी किंवा समकक्ष परीक्षा देण्यासाठी या ठिकाणी पात्र असतात किंवा त्यांना परीक्षा द्यायच्या असतात, तर त्यांना या ठिकाणी जे आहे सूचित होऊन जाईल की यू पी एस सी कधी आहे, एम पी एस सी rajyaseva कधी आहे. तर त्या पद्धतीने आपल्याला आपल्या परीक्षा पद्धतीचं आणि आपल्याला ज्या परीक्षा द्यायच्या आहे त्याचं अभ्यासाचं नियोजन करण्यासाठी आपल्याला व्यवस्थित काळ मिळेल. तुमची तारांबळ या ठिकाणी उडणार नाही मित्रांनो, आणि तुम्ही कन्फ्युजनमध्ये राहणार नाही की इंटरव्ह्यू कधी होणार, मेन्स कधी होणार, प्रिलिमिनरी कधी होणार. म्हणजे हे कॅलेंडर इयरमध्ये टेंटेटिव्हली ज्या तारखा या ठिकाणी दिल्या जातात, तर या संदर्भात आयोग आणि एम पी एस सी व सरकार साधारणतः या ठिकाणी यांचं दोघांचंही एकमत झालेलं आहे. तर हे सुद्धा भविष्यात आपल्याला बघावं लागणार आहे. आणि म्हणूनच कॅलेंडर एम पी एस सीप्रमाणे होणार याचं मी हायलाइटेड माझ्या थंबनेलवर केलेलं आहे. तर त्यामागचं एक महत्त्वाचं कारण, या सगळ्यांचा विचार केल्याच्या नंतर एक महत्त्वाचं टायटल या ठिकाणी आपण टाकलेलं आहे की एम पी एस सीसुद्धा भविष्यात यू पी एस सीप्रमाणेच किंवा यू पी एस सीचं जे स्वरूप आहे तेच स्वरूप धारणेकडे वाटचाल करता आहे का? तर याचं उत्तर नव्याण्णव पर्सेंट तरी आजच्या तारखेमध्ये आणि सरकारचं जे मंतव्य आहे आणि त्या मंतव्याला धरून जर सरकार भविष्यात अशा पद्धतीचे रिफॉर्म करण्यासाठी जर कमिटेड असेल तर निश्चितपणे मित्रांनो यू पी एस सी होत आहे एम पी एस सीचं. आणि एवढंच नव्हे तर एम पी एस सी वास्ट झालेला यू पी एस सीच्या तुलनेत, कारण यू पी एस सीमध्ये महाराष्ट्राचं भूगोल, महाराष्ट्राचा इतिहास है ना, महाराष्ट्राचं कल्चर काही असतं, परंतु इथे जे आहे एम पी एस सीचं जर यू पी एस सीप्रमाणे सिलेबस झाला तर या गोष्टी ज्या आहे या ठिकाणी अतिरिक्त स्वरूपामध्ये जुळतील मित्रांनो. म्हणून लोक जे म्हणतात ना की एम पी एस सी किंवा यू पी एस सी दोन्ही वेगवेगळा पॅटर्न आहे, बिलकुल नाही. एम पी एस सीचा सिलेबस वास्ट आहे. आपण जेव्हा दोन हजार तेवीसमध्ये या जुन्या आणि नवीन पॅटर्नच्या संदर्भात आंदोलनं केली होती, आपण सरकारकडनं थोडी एक चूक केली आणि या ठिकाणी आपण लिहून घ्यायला पाहिजे होतं की एकतर नंबर ऑफ स्कीम कमी करा है ना, आणि ऑप्शनल पेपर ठेवू नका. जसं जी पी एस सी किंवा गुजरातमध्ये झालेलं आहे, राजस्थानमध्ये तुम्हाला जे आहे ऑप्शनल किंवा वैकल्पिक विषय नाही आहे है ना, त्यानंतर जे आहे उत्तराखंडमध्ये नाही आहे. अनेक राज्य लोकसेवा आयोगांनी वैकल्पिक विषयाचा पॅटर्नच काढून टाकलेला आहे. तर आणि दुसरं महत्त्वाचं जे आहे अडीचशे अडीचशे मार्काचा जो जी एस आहे तो दोन दोनशे मार्काचा केला असता आठ नऊशे मार्काचं पॅटर्न झालं असतं मित्रांनो. आणि वैकल्पिक विषय तयारीची ही जी व्यवस्था आहे है ना, याचं बर्डन तुमच्यावरती नसतं. तर तेव्हा जे काही लोक आंदोलन करते होते त्यांनी या ठिकाणी थोडासा या बाबीचा आपल्याला विसर पडलेला होता आणि आपणच म्हटलेलं होतं की जुन्यांना एक चान्स द्या, दोन हजार पंचवीसपासून तुम्ही लागू करा. सरकारने तो शब्द मित्रांनो आपला पकडून घेतलेला आहे आणि आता दुर्दैवानं आपल्याला या पॅटर्नला पुढे जायचं आहे. शेवटी कसं असतं, आपल्या चुका आहे आपल्यालाच भोगाव्या लागणार असा त्याचा अर्थ होतो. परंतु चिंता करू नका, येणाऱ्या कालखंडामध्ये यू पी एस सीमध्ये सुद्धा पाच सात वर्ष आणि या ठिकाणी ज्या पासून जे आहे वैकल्पिक विषय समाप्त करावा याबद्दल चिंतन सुरू आहे. आणि समजा जर याप्रमाणे यू पी एस सीचा पॅटर्न जर एम पी एस सीने स्वीकारलेला आहे तर ज्या दिवशी यू पी एस सीचा वैकल्पिक विषय काढण्याचा मानस होईल त्याच दिवशी अन्य राज्य लोकसेवा आयोगाचे वैकल्पिक विषयाचा जो या ठिकाणी मुख्य परीक्षेमध्ये पॅटर्न आहे तो सुद्धा या ठिकाणावरून तुम्हाला ज्या समाप्त करण्यात येऊ शकतो. तर हे भविष्यातले बदल झाले, परंतु आज मुख्यमंत्र्यांनी जे सभागृहामध्ये घोषणा केली या संदर्भात हे चार पाच प्रश्न या ठिकाणी उद्भवित होतात आणि यावरून आपण एका पर्टिक्युलर निष्कर्षापर्यंत किंवा अंतिम निष्कर्षापर्यंत पोहोचू शकतो की एम पी एस सीसुद्धा भविष्यामध्ये यू पी एस सी सारखंच अनुकरण करणार आहे, नो डाऊट अबाउट it. त्याच्यामुळे खास करून नवीन विद्यार्थी जे आता जमतेम फ्रेशर आहे, बारावी वगैरे ज्यांचं झालेलं आहे, तर यांनी आत्तापासून कंबर कसून या एम पी एस सीचा अभ्यास करणं, यू पी एस सीचा अभ्यास करणं सुरू करायला पाहिजे मित्रांनो. कारण दीड ते दोन वर्ष तुम्हाला अभ्यास करायलाच लागणार आहे. इथून दीड वर्ष तुमच्या सिलेक्शनला लागणार आहे. साधारणतः ही एक प्रक्रिया वेळखाऊ झालेली आहे. साडेतीन चार वर्ष तुमची याच्यामध्ये जाणार आहे. बारावी फर्स्ट इयरला असताना जर तुम्ही प्रिपरेशन आरंभ केली तर अप टू ग्रॅज्युएट होई होईपर्यंत तुमची अख्खी प्रिपरेशन या ठिकाणी समाप्त होऊन जाऊ शकते. त्यामुळे आता अर्ली एजमध्ये तुम्हाला म्हणजे जास्त बारावी झाल्याच्या नंतर तुम्हाला सुरू करावं लागणार आहे. यासाठी वेदांता फाउंडेशन I A S तर्फे junior Vedanta junior I A S, आम्ही ॲपचं नावच वेदांता ज्युनियर I A S ठेवलेलं आहे, कारण यामध्ये आमच्याकडे आठवीपासूनच्या बारावीपर्यंतच्या पोरांना जे आहे ॲडमिट केलं जातं आणि आमच्या क्लासमध्ये फर्स्ट इयर सेकंड इयर बारावी, फर्स्ट इयर सेकंड इयर बारावी अकरा अशा पद्धतीच्या पोरांना आम्ही या ठिकाणी ट्रीट करतो आणि मॅक्झिमम पोरांची संख्या जी आहे हीच आहे आणि याच एज ग्रुपमधले पोरं आमच्या क्लासमध्ये मॅक्झिमम येतात किंवा आहेत. तर मित्रांनो, एक जबाबदारी पालकांची, विद्यार्थी मित्रांची वाढलेली आहे की आता करिअर ऑप्शन्स तुम्हाला जे आफ्टर ग्रॅज्युएशन किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन तुम्ही चॉईस करत होते, आता तो चान्स तुमच्याकडे राहिलेला नाही आहे. अगदी पॅरेंट्सलासुद्धा या संदर्भात दहावीपासूनच विचार करावा लागेल की जसं आठवीपासून I I T किंवा डॉक्टर होण्याचा आपण विचार करतो आणि त्या संदर्भात फाउंडेशन कोर्समध्ये आपण आपल्या पाल्यांना टाकतो, अगदी त्याच पद्धतीची जबाबदारी विद्यार्थी मित्रांची पण आहे आणि पालकांची सुद्धा मित्रांनो आलेली आहे. कारण रोज ड्रास्टिकली चेंज होत आहे, त्याला काय करणार आपण, सिस्टम आहे, बरोबर आहे की नाही? आपल्याला सिस्टमची गरज आहे, सिस्टमला आपली गरज नाही. कारण अशा पद्धतीचे कॅन्डिडेट्स त्यांना मिळतात, लाखो करोडो आहे ना आपली संख्या आहे पॉप्युलेशन, आणि महाराष्ट्राची लोकसंख्या जेवढी आहे एकशे सत्तावीस सीट्स वर्तमानात आहे. एकशे सत्तावीस लोक एवढ्या मोठ्या महाराष्ट्राच्या लोकसंख्येमधून एम पी एस सीला चूज करणं फार मोठी गरज नाही आहे, परंतु नोकरीची गरज आम्हाला आहे.
त्यामुळे जे आहे आपण या ठिकाणी सिस्टमला दोष देत बसण्यापेक्षा, आपली शक्ती खर्च करण्यापेक्षा, आपली एनर्जी वेस्ट करण्यापेक्षा आपला टाईम, आपला पैसा आणि आपली मानसिकता खचून देऊ नका आणि या ठिकाणी कंबर कसून जे आहे विद्यार्थी मित्रांनो आपण प्रयत्न करायला पाहिजे. समजलंय? सिस्टमला दोष देणे, सरकारांना दोष देणे काही मतलब नाही याच्यामध्ये आणि विनाकारण याच्यामध्ये तुम्हाला जे आहे इन्व्हॉल्व होऊन जे आहे आपली मानसिकता खराब करून घेऊ नका. तर प्रॉपरली आपल्या अभ्यासाकडे लक्ष द्या, सकारात्मक राहा आणि या सगळ्या बदलांना स्वीकारावं ला लागेल आपल्याला भविष्यात. आणि आपण दोन हजार पंचवीसचा वर्णनात्मक बदल जर स्वीकारलेला आहे तर हे तुम्हाला काही दिवसाच्या नंतर पचनी पडेल. तर सामान्यतः हे होते मित्रांनो आज महाराष्ट्र सरकारचे काही धाडसी, काही सकारात्मक आणि स्वाभाविकशी बाब आहे की एम पी एस सीने ट्रान्सपरंट व्हायला पाहिजे. स्वायत्तता अबाधित ठेवण्याचं काम सरकार जर या ठिकाणी करत आहे तर हा स्वागतार्ह निर्णय आहे, याचं सगळ्यांनी स्वागत करायला पाहिजे मित्रांनो. तर या सकारात्मक दृष्टिकोनातून आजचं लेक्चर या ठिकाणी संपवतो आणि उद्या किंवा कंटिन्युअसली अनेक अनेक विषयावरती मी या ठिकाणी तुमच्यापुढे प्रस्तुत होत असतो. तर असाच भविष्यामध्ये सुद्धा एखादा नवीन विषय घेऊन तुमच्यासाठी पुन्हा मी प्रस्तुत होईल. तोपर्यंत thank you, धन्यवाद, जय हिंद.